नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज आम्ही सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी या यांच्या कार्यालयामध्ये आलेलो आणि या कार्यालयामध्ये येऊन माळशिरस तालुक्यामध्ये माळखांबे येथे पाण्याचा टँकर चालू करण्याची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा या तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि या तालुक्याचा आढावा घेऊन त्या ठिकाणी तात्काळ पाणी पुरवण्याच्या संदर्भातल्या उपाययोजना करण्याची मागणी आपण जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे केलेली आहे. त्याच पद्धतीनं माळशिरस तालुक्यातील माळखांबे गावात पाण्याचा टँकर तत्काळ सुरू करण्यात यावा. तसेच बारमाही दुष्काळ असलेल्या गारवड, भाम, मांडकी या ठिकाणी जे टँकर चालू आहेत त्या टँकरच्या फेऱ्या जास्त प्रमाणात वाढवण्यात याव्यात, अशा प्रकारची मागणी आपण जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे केलेली आहे. तसंच संबंधित निवेदन आपण महसूल निवासी कलेक्टर अ, अमृत नाटेकर साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. त्या सर्व मागण्या घेत असताना जी पाणी टंचाई निर्माण झाली त्या पाणी टंचाईच्या प्रश्नाकडे या ठिकाणच्या कुठल्याही नेत्याचं किंवा लोकप्रतिनिधीचं, ज्या लोकांनी निवडणुका लढवल्या त्या कुणाचंही लक्ष नाही. परंतु मी असा कार्यकर्ता आहे की सर्वसामान्य जनतेचा प्रश्न हा माझा प्रश्न आहे असं समजून मी नेहमी काम करत आलेलो आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघाबरोबर माळशिरस तालुक्यातील जनतेचा प्रश्न सुद्धा अतिशय महत्त्वाचा असून त्यांच्या प्रश्नावरती मला काम करायचं आहे आणि तात्काळ या ठिकाणी मी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यास जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयाच्या विरोधामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येण्याची इशारा मी यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.